तू है वही. हा, ते मी ऐकलं की तुम्ही परत दिलेला माल वापस घेत नाही म्हणून. खरंय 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 रानुड्या. राणादाऊ, कसा आहेस भावा? बोल, जेवण झालं का? Welcome welcome live welcome. स्वागत आहे तुझं खूप खूप. कसाड पडलं हेज रिप्लाय का वायाचा ग बाई हेज. नमस्कार नाहीतर welcome नाहीतर जेवण झालं का? हा जेवण झालं. एवढं टाईप करायला वेळ लागतो याला भया.
खरं आहे वय मग मी बिनभरत झोप की बाबा. लाईव्ह आता चालू झाली आहे, 3 मिनिटं झाली. तो आम्ही तुमचं आपलं बरं आहे. दिवसभर तुम्ही प्रीमियर लावतासा, नाच नाच नाचतासा, शिव्या घालतासा, हा, आणि संध्याकाळचं आम्हाला येतासा झोपकी म्हणून सांगायला सीसीवाल्यासनी आणि लाईव्हवाल्यासनी. <laughs> नाही, आमच्या सीसीला बसून द्या आणि वॉच देऊन द्या. <laughs> आम्हाला वॉचची गरज आहे. जेवण झालं काय? मी तुला विचारतोय कधीच जेवण झालं का म्हणून. नाही, माझं वाक्य आहे रे तुझं. तुला विचारलं मी, कधीच विचारलं माहितीये का तुला? जेवण झालं तुझं राहणार? माझं नाही अजून, बाकी आहे. मी आता जेवणार आहे. झोपकी करतोय झोपकी. <laughs> हा, भूतनीसारखी. आणि तू शिव्या देतोस लाखाच्या किमतीच्या ते प्रीमियरला. माणसामध्ये काही ना काहीतरी गुणधर्म वाईट असतोच, सर्वजण चांगली नसतात. मी हसते भूतनीसारखी, तू शिव्या देतोस घाण. सगळ्याच माणसांच्या मध्ये सर्व गुण संपन्न कोणी नाही. माझं झालं आज. अच्छा, यस, अच्छा बात आहे बाबा. तुझं बेसन नव्हतं ते बरं झालं. नाही, उठसूट बेसन, उठसूट बेसन. मी नसतो भूतासारखा. तू भूतासारखा नसतो, तू उड्या मारतोस माकडासारखा. माकडासारखा उड्या मारते माकडासारखा. शांताबाईला दिले चुकलं तर देतो मी आधी, कोणाचं नाव घेत नसतो. अच्छा अच्छा जी, अच्छा जी, सुधर गए तुम, सुधर गया तू. चिरो चिरो रे चिरो भावा. अरे या रे, नुसते सीसी बसू नकोस. अरे लाईक कमेंट करा या भावानो बहिणीनो माझ्या. लॉंग व्हिडिओ बनवायला वेळ नाही, झोपू दे आता. जा कानात बोळं घाल कापसाचं, चटकन कापसाचं बोळं घाल कानात.
एक तर माझं डोकं दुखायला लागले. मी घेणार नव्हते लाईव्ह, पण आपल्या थोडा वेळ म्हणले आपल्या लोकांच्यासाठी घ्यावं. माकडं बोलता होय तुम्ही मला. जावा, मी लाईकच नाही करत. मी व्हिडिओज नाही बघणार, मी व्हिडिओज नाही बघणार. तू लाईक नाही करणार, मी व्हिडिओज नाही बघणार तुझं. त्या माकडाच्या उड्या मीच बघतोय आणि मीच लाईक कमेंट करतोय तुला. बाप्पा कुठे आहे रे राणादा? राणादा, बाप्पा कुठे आहे? बाई, डार्लिंग, वैभव दादा ते या रे सगळीजण. काय नवच. थोडा वेळच येणार रे लाईव्ह मी, डोकं दुखतंय माझं. आ, स्वामी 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 स्वामी. बाप्पा बिजी आहे थोड्या. अच्छा, ओके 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 भावा, ओके. मांजरं कसली वरडायल्यात बघ बाहेर.